Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. राखीच्या पवित्र सणानिमित्त पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बालसदन बालगृह कुंभारवळण या संस्थेतील चिमुकल्या मुलींनी देशाचे रक्षण करणाऱ्या सीमेवरील सैनिक भावांसाठी एक राखी एक अनोखा आणि अंतकरणाला भिडणारा उपक्रम राबवला आहे. राखीच्या पवित्र सणानं पुन्हा एकदा बहीण भावाच्या प्रेमाच्या गाठी अधिक घट्ट बांधल्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांच्या ममता बाल सदन बालगृह कुंभारवळण संस्थेतील अनाथ, निराधार पण स्वप्नांनी समृद्ध अशा माईंच्या लेकींनी आपल्या सैनिक भावांसाठी एक आगळावेगळा स्नेहील संदेश पाठवलाय. या मुलींचे भाऊ हे रक्ताचे नसले तरी त्या त्यांना हृदयाच्या गाभाऱ्यातून साठवून ठेवतात. ते भाऊ आहेत आपल्या सीमारेषेवर कडाक्याच्या थंडीत, प्रखर उन्हात, पावसाच्या सरींमध्ये देशाचं रक्षण करणारे भारतीय जवान. घरापासून दूर आईवडिलांच्या कुशल विचारणाऱ्या नजरेपासून लांब असलेल्या या वीरांसाठी या मुलींनी पोस्टाद्वारे राख्या पाठवल्यात. पोस्टाच्या माध्यमातून पाठवलेल्या प्रत्येक राखीमध्ये फक्त रंगीबेरंगी धागे नाहीत, तर त्यात आहे आपुलकीची ओल, सुरक्षिततेची प्रार्थना आणि तुम्ही आहात म्हणून आम्ही सुरक्षित आहोत हा हळवा संदेश या माध्यमातून देण्याचा प्रयत्न मुलींनी केलाय. या राख्या सीमारेषा ओलांडून जेव्हा सैनिकांच्या मनात पोहोचतील तेव्हा त्या फक्त त्यांच्या मनगटावरच नव्हे तर त्यांच्या हृदयावर प्रेमाची गाठ बांधतील. या छोट्याशा पण मोलाच्या उपक्रमातून ममता बाल सदनच्या मुलींनी एक मोठा संदेश दिलाय. जगातील खरी नाती रक्तानं नव्हे तर प्रेमानं बांधली जातात आणि आम्ही या देशाच्या वीरांना आमचे कायमचे भाऊ मानतो, अशी भावना मुलींनी या प्रसंगी व्यक्त केली आहे. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अधीक्षिका स्मिता पानसरे, सुजाता गायकवाड, संजय गायकवाड, जनसंपर्क अधिकारी मुकेश चौधरी, मोनिका क्षीरसागर, संगीता कनसे यांच्यासह समस्त कर्मचारी वृंद आणि मुलींनी अथक परिश्रम घेतले. सीमेवरील सैनिक भावांसाठी एक राखी या उपक्रमाच्या माध्यमातून ममता बाल सदनच्या मुलींनी केवळ राखी पाठवली नाही तर सीमापारच्या वाऱ्यांमध्ये गंध पसरवलाय, प्रेमाचा, कृतज्ञतेचा आणि नात्यांच्या चिरंतनतेचा. सीमेवर पोहोचणाऱ्या या राख्या सैनिकांच्या मनात नवीन उत्साह, नवी उमेद आणि घराच्या उबेसारखी शांतता निर्माण करतील असा विश्वास ममता बाल सदन बालगृह कुंभारवळण संस्थेचे अध्यक्ष दीपकदादा गायकवाड यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी स्मिता अरविंद पानसरे, गेली एकवीस वर्षापासून या संस्थेमध्ये अधीक्षिका म्हणून काम करत आहे. एक राखी सैनिकांसाठी हा उपक्रम गेली चार वर्ष आम्ही राबवत आहोत आणि मला खूप आनंद होतो. सीमेवरती आपल्या जे लोक काम करत आहेत, जे सैनिक काम करत आहेत, तर त्यांच्यासाठी आमच्या ज्या संस्थेतल्या अनाथ मुली आहेत त्या चा गेली चार वर्षापासून राखी पाठवत आहेत. ही आप आमच्यासाठी खूप भूषणाची गोष्ट आहे. या मुलींना कुणीच नाही, इतर नातेवाईक नाहीत, आई नाही, वडील नाही. आता सैनिकांच्या माध्यमातून त्यांना भाऊ मिळाला, ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही गेली चार वर्षापासून हा उपक्रम राबवत आहोत. तर असाच उपक्रम आम्ही यापुढेही नेहमी राबवू. धन्यवाद.
माझं नाव पावनी सुंदर सपकाळ आहे. मी इयत्ता दहावी शिकते. आम्ही ममता बालसदन येथील पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ माईंच्या लेकी मागील चार वर्षापासून सै सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिक बांधवांसाठी राख्या पाठवत असतो. यावेळेस दे देखील आम्ही सै सैनिकांसाठी राख्या पाठवत आहोत. एक राखी एक राखी सैनिकांसाठी अशा आम्ही ह्यावेळेससुद्धा राख्या पाठवल्या आहेत. याचा तुम्ही स्वीकार करावा अशी विनंती करते.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.